काही दिवसांपूर्वी नितेश राणींनी सांगितलं की दाढी आणि त्या गोल टोपीवाल्यांकडे जा आणि त्यांना विचारा मराठी येते की नाही तर त्याला उत्तर मी आज देऊ इच्छिते की मी त्याच दाढी आणि गोल टोपीवाल्या समाजाला बिलॉंग करते आणि आज तुमच्या समोर मराठीत बोलत आहे माझ्या रक्तात मराठी आहे माझ्या ओठांवर मराठी आहे आणि माझ्या मनात महाराष्ट्रासाठी प्रेम आहे नक्कीच हाच त्यांचा जो मेन अजेंडा आहे की जाणीवपूर्वक असा समाजात भ्रम निर्माण करायचा खरं म्हणजे हा जो आंदोलन आहे हा मराठी मोर्चा आहे हा कधीही मराठी विरुद्ध अमराठी असा नव्हता हा कधीही महाराष्ट्र विरुद्ध इतर प्रांत असा नव्हता याला राजकारण्यांनी आपल्या ज्या राजकीय त्या भाजण्यासाठी वेगळा रंग दिलाय सरकारमधले आमदार जेव्हा तेव्हा तुम्ही काय आंदोलन झालं की खरच म्हणजे महाराष्ट्रात मराठी मुख्यमंत्री दोन मराठी उपमुख्यमंत्री नंतर पण आज चार तारखेला मराठी विरुद्ध जी पनी जे आंदोलन झालं त्याच्यात एकदम सर्रासपणे वेगळं एकदम सुरळीत तो आंदोलन झालं पण आज जेव्हा मराठी व्यक्ती मराठी मातृभूमीवर उभा आहे आणि अशा प्रकारचे काही विधानं करू इच्छितो आणि आपली आपल्या मनातली ती जी एकजुटता आहे ती इच्छितो मराठी अस्मितेसाठी झगडू इच्छितो त्यावेळी त्यांना दाबलं जात ही दाब, ही जी दबावशाही आहे ही महाराष्ट्रात कदापि चालू शकत नाही आणि आम्ही शंका घेते हेच सरकार मधले जे आपल्या राजकारणांना इकडे राजकारणाला इकडे राजकारणी पोळ्या भाजण्यासाठी इथे जे आहेत त्यांच्यासाठी आम्ही इकडे आमची मुस्कट दाबी अजिबात न्याय मिळाला मराठी माणूस जो आहे तो त्याच्या न्यायासाठी लढतो आपल्या मातृभूमीवर आपल्याला जर हा न्याय मिळाला नाही तर आम्ही कुठे जायचं मराठी मुख्यमंत्री असल्यानंतर मराठी उपमुख्यमंत्री असल्यानंतर निराश केलंय